श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. आता बऱ्याच बायकांना प्रश्न पडला आहे की उद्यापन कधी करायचे, पाचव्या गुरुवारी की चौथ्या गुरुवारी. काही महिलांचे प्रश्न असेही आहेत की आमचे एक दोन गुरुवार स्किप झाले आहे, काही कारणांमुळे मासिक पाळी किंवा सुतक विटाळ असेल तर त्यांना एक दोन गुरुवार जे आहे ते त्यांचे स्किप झाले आहे, मग उद्यापन त्यांचं करायचं का, का की पाच पूर्ण करायचे? तर असं काही नसतं. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला तीन चार एक दोन जेवढे मिळाले तेवढ्यांचं सुद्धा तुम्ही पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार आपल्याला मिळाले तेवढ्यांचंच आपल्याला उद्यापन करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन आपल्याला करायचं असतं. आता बघा, पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तर त्यामुळेच बऱ्याच बायकांना हे पण प्रश्न पडला आहे की पाचव्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे त्या दिवशी उद्यापन करावं का? तर बघा, अमावस्या असली तरी आपल्याला पाचव्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर अमावस्याला उद्यापन करायचं नसेल तर तुम्ही आज सुद्धा करू शकतात, पण शक्यतो चौथाच गुरुवार आहे म्हणून आज न करता पाचव्या गुरुवारी तुम्ही करा. पण ज्यांच्या घरामध्ये अमावस्याला उद्यापन करत नसतील त्यांनी आज केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना अमावस्याला उद्यापन करणं पटत नसेल त्यांनी आज केलं तरी सुद्धा चालेल. पण पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरी सुद्धा आपल्याला पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तसेच आता पुढच्या पाचव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे, पण आपल्याला त्या दिवशी काही अडचण आली, अडचण म्हणजे काय तर मासिक पाळी वगैरे आली तर मग काय करायचं? तर तुम्ही पौष महिन्यामध्ये म्हणजेच अठरा तारखेला अजून एक उपवास करून त्या दिवशी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. म्हणजे म्हणजे पाचव्या गुरुवारी अकरा तारखेला जर तुम्हाला काही अडचण आली तर मग तुम्हाला एक गुरुवार अजून पुढे करायचा आहे आणि मग तेव्हा तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जर तुम्ही आज उद्यापन केलं तरी सुद्धा पाचव्या गुरुवारी तुम्ही हे व्रत नक्की करा. तर हे झालं उद्यापनाबद्दल. यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे, हळकुंड आणि केशराचा. तर उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. ज्यांच्याकडे हळकुंड असेल त्यांनी हळकुंडाचा करा, ज्यांच्याकडे केशर असेल त्यांनी केशराचा करा. केशर सर्वांकडे असेल असं नाही, मात्र हळकुंड हे सगळ्यांकडे असतेच, तर म्हणून तुम्ही हळकुंडाचा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हळकुंडाचा उपाय जो आहे तो तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे की पाच हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहे. अखंड तुटकी फुटकी शक्यतो तुम्हाला घ्यायचं नाही, अखंड पाच हळकुंड घ्यायचे आहे. आणि तसंच आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला थोड्याशा अक्षदा तामनमध्ये घ्यायचे आहे आणि त्यावर माता लक्ष्मीला बसवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, श्री सूक्त म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः इतक्या साध्या मंत्राचा जप करत तुम्हाला पंचामृत किंवा दुधाने त्याचबरोबर गुलाबजलाने अभिषेक करायचा आहे. गुलाबजलाने अभिषेक करायला मात्र तुम्ही विसरू नका. गुलाबाचं अत्तर तुम्ही महालक्ष्मीला लावा. गुलाबाचं अत्तर माता लक्ष्मीला खूप आवडतं. मोगऱ्याचा गजरा माता लक्ष्मीला खूप आवडतो. थोडक्यात काय तर माता लक्ष्मीला सुगंध माता लक्ष्मीला खूप आवडतो, म्हणून त्यामुळे तुम्हाला आज गुलाबजलाने अभिषेक नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीला अत्तर सुद्धा लावायचा आहे. छान असा मोगऱ्याचा गजरा तुम्ही वाहा आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या पुढे पाच हळकुंड तुम्हाला ठेवायचे आहे. पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहे. मार्गशीर्ष पूजेची जिथे तुम्ही मांडणी करणार आहेत तिथे तुम्हाला हा उपाय केला तरी सुद्धा चालेल किंवा मग देवघरात केला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला हळकुंड पाच हळकुंड घ्यायचे आहे आणि त्यांची विधिवत पूजा करायची आहे. पंचोपचार हळद कुंकू गंध अक्षदा फुलं धूप दीप नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर ते पाच हळकुंड तुम्हाला हातात घेऊन एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून ऐकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये सौख्य नांदू दे, भरभराट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, आरोग्य सगळं काही जे तुम्हाला हवं ते मिळू दे. आणि ते जे पाच हळकुंड आहे ते पुन्हा तुम्हाला पिवळ्या कापडामध्ये गुंडाळून तुम्हाला तसेच तिथेच राहू द्यायचे आहे. पूजेच्या जवळ तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करून ते पोटली जे आहे ते तुम्हाला तिथेच राहू द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उद्या तुम्हाला उत्तर पूजा जेव्हा तुम्ही करणार त्यावेळेस तुम्हाला ती पुरचुंडी जी आहे ते पुडी जी आहे ते तुम्हाला उचलायची आहे आणि त्याची गाठ जी आहे ते तुम्हाला बांधायची आहे आणि धूप दाखवायचं आहे. पुडीला तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा मग जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे तुम्ही ठेवू शकतात. यामुळे तुमची उत्तरोत्तर प्रगती तुमची होईल. माता लक्ष्मीला हळद कुंकू या दोन गोष्टी तसेच केशर या गोष्टी खूप जास्त प्रिय आहेत. आता पुढचा जो उपाय आहे तो केशराचा आहे. साधारण तुम्हाला दोन तीन काड्या केशर तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला दुधामध्ये एक चम्मच तुम्हाला ते भिजवून ठेवायचं आहे आणि त्याने माता लक्ष्मीला तुम्हाला संपूर्ण शरीराला लावायचं आहे. ते पूर्ण भिजून जाणार, त्यानंतर तुम्हाला उटणे जसे लावतात आपण त्या प्रकारे तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ते आपल्याला स्वच्छ पाण्याने पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानेच एक टिळा आपल्याला माता लक्ष्मीला लावायचा आहे आणि तसेच आपल्या कपाळाला सुद्धा लावायचा आहे. त्यानंतर घरातल्या सगळ्यांनी सुद्धा त्याचा टिळा लावायचा आपल्या कपाळाला आणि माता लक्ष्मीची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर थोडंसं माता लक्ष्मीला केशर व्हायचं आहे. थोडंसं दोन तीन काड्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे.
ते दिवसभर तुम्हाला तिथेच राहू द्यायचे आहे आणि संध्याकाळी ते उचलून तुम्ही खिरीमध्ये टाकू शकता. खीर तुम्ही शेवयाची करा किंवा मग तांदळाची करा. मध्ये तुम्हाला हे केशर तुम्हाला घालायचं आहे आणि खीर बनवायची आहे आणि ते केशरयुक्त खीर जे आहे ते तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवून सगळ्यांनी खायचे आहे. माता लक्ष्मीचा अखंड वास आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. त्याचप्रमाणे अजून आपल्याला दिवसभरामध्ये श्री सुक्ताचे सोळा वेळा पठण करायचे आहे. ज्यांना पठण करणं शक्य नसेल त्यांनी ऐकलं तरी सुद्धा चालेल, तुम्ही मराठीमध्ये पठण केलं तरी सुद्धा चालेल. सोळा वेळेला तुम्हाला फलश्रुती एकच वेळेला म्हणायची आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचे आहे. श्री महालक्ष्मी नमो नमः असं म्हणत तुम्हाला एकशे आठ वेळा कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. कुंकुवाचं अर्चन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रावरती तुम्हाला कमळगट्ट्याची माळ जर तुमच्याकडे नसेल तर ते आजच तुम्ही घेऊन श्रीयंत्रावरती ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला दिवसभर माता लक्ष्मीची सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर हळकुंडाचा आणि केशराचा उपाय सुद्धा करायचा आहे. माता लक्ष्मीची ओटी जर भरली नसेल तर ते सुद्धा तुम्ही महालक्ष्मी माताची ओटी भरू शकतात. महालक्ष्मी माताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही गजरा घेऊन जा, ते माता लक्ष्मीला अर्पण करा. तर अशा प्रकारे तुम्ही आज चौथ्या गुरुवारी माता लक्ष्मीची सेवा उपासना करा. या दोन्हीपैकी एक तरी उपाय तुम्ही नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.